मित्रांनो, मी चालवतोय ऑल न्यू Kia Seltos आणि या गाडीमध्ये लेव्हल 2चं आपल्याला ADAS मिळतं. जवळजवळ 21 फीचर्स आहेत. तर ADAS कसं काम करतं ना, शॉर्टमध्ये सांगतो बघा. मी आता आहे ना क्रूज कंट्रोल लावतो. क्रूज कंट्रोलचं स्पीड सेट करतोय नियर अबाउट 80-90चं स्पीड मी सेट केलेलं आहे, पण माझी गाडी जाणार नाही आहे वर. बघू शकता 76च्या स्पीडला आहे, कारण पुढे गाडी आहे. सो बेस्ड ऑन पुढच्या गाडीवर ह्या गाडीचं स्पीड आहे ना ते लिमिटमध्ये राहतं. ठीक आहे, म्हणजे ब्रेकिंग मारत राहणार. आता जेवढं पुढच्या गाडीचं स्पीड आहे तेवढं आपली गाडी स्पीडमध्ये मित्रांनो घेणार आहे. कंप्लीट तुम्हाला वॉर्निंगसुद्धा येत राहणार की तुम्ही हात स्टेअरिंगवर ठेवा. आणि आता बघू शकता कशा प्रकारे स्टेअरिंगसुद्धा हँडल करते स्वतःला. लेन कीप असे जे फीचर आहे ते स्वतःला लेनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते. आता दोन्ही गाड्या लेनमधून बाजूला गेल्या, पुढे कुठली गाडी नाही आहे, तर आता 90चं स्पीड ऑटोमॅटिक मिळेल. मी अजिबात ब्रेकवर पाय ठेवलेला नाही आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. आणि लेन कीप असिस्ट जबरदस्त काम करते, परफेक्ट लेनमध्ये आपल्याला ठेवायचा प्रयत्न करते. आता आपल्याला याचा फायदा हे बघा, वॉर्निंग देणार तुम्हाला मध्ये मध्ये की गाडीचं स्टेअरिंगवर हात ठेवा. आता पुढे टर्न आहे तर कसं इंटिग्रेट केलं आहे, कसं कॅलिब्रेट केलं आहे ADASला आपण चेक करूया. 90च्या स्पीडला सुद्धा गाडी लेनमध्ये राहते का ते आपण पाहणार आहोत. Wow, amazing. ओ हो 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 हो, थम्स अप, थम्स अप. 90च्या स्पीडला सुद्धा मित्रांनो टर्न घेताना गाडी आपली आहे ना लेनमध्ये राहिलेली आहे. अमेझिंग. ओके, अँड याच्यामध्ये आहे ना जे क्रूज कंट्रोल मिळतं ना ते स्टॉप अँड गो फीचर सहित मिळतं. म्हणजे जर सपोज पुढे गाडी आली, कम्प्लिटली हॉल्ट केला म्हणजे स्टॉप झाले, त्याच्यानंतर सुद्धा ही गाडी आहे ना ऑटोमॅटिकली थांबते. हे बघा मित्रांनो, गाडी ब्रेक मारायला लागली. मी पाय ब्रेक मारत नाहीये. जेवढं स्पीड असणार आहे समोरच्या गाडीचं, ओके, तेवढं डिस्टन्स राहणार आहे, कारण आपण इथं डिस्टन्स सिलेक्ट केलेला आहे आणि गाडी ऑटोमॅटिकली आपली थांबणार आहे. बघू शकता. पण let's example me right indicator किंवा लेफ्ट इंडिकेटर दिला तर गाडीचं स्पीड वाढणार आहे. हे बघा, राईट इंडिकेटर दिला, या लेनमध्ये कुठलीच व्हेकल पुढं नाही आहे, गाडीचं स्पीड ऑटोमॅटिक वाढतंय. वाव. आता बघा पुढे ट्रक आहे, मी मधल्या लेनला येतो. ट्रकच्या पाठीमागे जसं आलो, गेस केला रडार आणि आपल्याकडे कॅमेरा आहे. जेवढं स्पीड ट्रकचं आहे त्या स्पीडमध्ये आपल्याला आता आपली गाडी राहणार आहे. पाहू शकता, अमेझिंग. अशा प्रकारे लेव्हल 2चा ADAS आपल्याला काम करताना पाहायला मिळते Kia Seltosमध्ये. Thumbs up.